नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की बघा, महाराष्ट्र पोलीस भरती 13,000 पदांच्या भरतीसाठी शेवटच्या 4 महिन्याचं मित्रांनो सकाळी उठल्यापासून तर झोपेपर्यंतचं नियोजन. तुमची लेखी भलेही आता किती असू द्या, 50 मार्काची, 55 मार्काची, 60, 75 कितीही मार्काची असू द्या, मी सांगतो त्या पद्धतीने जर का तुम्ही 4 महिने अभ्यास केला, मी सांगतो त्या पद्धतीने नियोजनानुसार रोजच्या रोज जर का अभ्यास करत गेला तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, गॅरंटी देऊन सांगतो की तुम्ही 4 महिन्यामध्ये तुमची हा स्कोर 90+ यायला लागेल. फक्त मी सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मित्रांनो, आपल्याला 4 महिने अभ्यास करायचा, याच्यामध्ये आपल्याला 4 महिने रोज 8 तास अभ्यास करायचा आहे. तो कशा पद्धतीने करायचा, कशा पद्धतीने मी तुम्हाला ते टार्गेट देणार आहे, मी तुमच्याकडून तो कशा पद्धतीने अभ्यास करून घेणार आहे, याची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, आपण सुरुवात करणार आहोत 1 ऑगस्टपासून. आतापर्यंत तुमच्या आयुष्यात काय झालं, काय नाही झालं, तुम्हाला म्हणजे आतापर्यंत काय झालं, तुम्ही वेटिंगला राहिला असाल, ग्राउंड क्वालिफाय झाला नसाल, कुठल्या अकॅडम्या केल्या असेल, क्लासेस केला असेल, तरीही तुमचे जर का मार्क वाढत नसेल तर पोराहो मी सांगतो त्या पद्धतीने जर का तुम्ही अभ्यास करत गेला तर मायचान सांगतो इमानदारीनं, आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास करून बघितला, एकदा या दशरथ मास्तरवरती विश्वास करून बघा. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करत चला. पहिल्या 1 ते 2 महिन्यामध्येच, पहिले म्हणजे पहिले 15 ते 20 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या अभ्यासात झालेला बदल दिसून येणार आहे. असा करून घेणार मी अभ्यास तुमच्याकडून, मी सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा पोराहो, आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, याच्यामध्ये मी तुम्हाला आपला हा अभ्यास कसा पद्धतीने करून घेणार आहे मी तुमच्याकडून, याच्यामध्ये मी तुम्हाला काही बुक लिस्ट देणार आहे आणि त्या बुक लिस्टमधून मी तुम्हाला रोजच्या रोज टार्गेट देणार आहे आणि ते तुम्हाला पूर्ण करायचं आहे. मी दिवसभरात जेवढं टार्गेट तुम्हाला देईन तेवढं ते तुम्हाला पूर्ण करत चालायचं आहे. मी सांगतो त्या पद्धतीने करायचं आहे. कोणते बुक लिस्ट आहे, कुठे भेटेल, कशा पद्धतीने भेटेल, सर्व माहिती आपण बघणारच आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत राहायचं आहे. बुक लिस्ट कोणते आहे, कुठले कुठले पुस्तक आहे, सगळी काही माहिती सांगणार आहे. त्याचा डेमोही तुम्हाला दाखवणार आहे की मी कशा पद्धतीने तुम्हाला मी तिथे की अभ्यास देणार आहे, ते डेमोही दाखवतो तुम्हाला. तुम्ही या व्हिडिओवरती क्लिक केलं पराहो तुमच्या आयुष्याचा फायदा झाला, एवढी गोष्ट लक्षात ठेवा, कारण हा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि सावकाश कान देऊ नका, आयुष्याचं सोनं होईल. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करतोय. पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो काही स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय ना, या नंबरवरती मला व्हॉट्सअपला तुम्ही तुमचा नाव आणि जिल्हा सांगायचा, मी तुमचा नंबर सेव्ह करून घेतो. तुम्हीसुद्धा माझा नंबर VD All Exam किंवा दशरथ सर या नावाने सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या ट्रेडरच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर असे फ्रीमध्ये अपडेट मित्रांनो इथे मिळत जाईल. ठीक आहे मित्रांनो, आता आपण थेट येऊया की तुम्हाला अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे. आता मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल पोलीस भरती 2024-25 पोलीस भरती टास्क बॅच क्रमांक 9.
आता तुम्ही काय म्हणसाल की सर हे नेमकं टास्क काय आहे? टास्क मित्रांनो हे एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी तुम्हाला जे 4 महिन्याचं नियोजन देणार आहे ते या बॅचच्या माध्यमातून देणार आहे. मी 4 महिने तुम्हाला सांगेन त्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. टास्क म्हणजे काय, हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे परव. मी रोजच्या रोज तुम्हाला टार्गेट देणार, ते तुम्हाला पूर्ण करायचं राहतं. आता एक गोष्ट लक्षात घ्या परव, नुसता क्लासेसवरती आणि अकॅडम्या करून कुठलाच मायचालाल भरती होत नाही. आता तुम्ही कुठे क्लासेस केला असेल, तुम्ही 12-12 महिने क्लासेस करता तरी तुमचे मार्क वाढत नाही. त्याचं कारण असं आहे परव की नुसते क्लासेसवरती कुठलाच मायचालाल भरती होत नाही आहे. तुम्हाला भरती व्हायचं असेल तर परवा सेल्फ स्टडी करावी लागते. आणि सेल्फ स्टडी करत असताना परवा मी एक गोष्ट आवर्जून तुम्हाला सांगेन की गाढव मेहनत घेऊ नका, तुम्हाला स्मार्ट स्टडी करावी लागेल. मग स्मार्ट स्टडी कुठल्या माध्यमातून होईल, मी सांगतो त्या माध्यमातून होणार तुमची. 4 महिने मी तुम्हाला जे टार्गेट देणार रोजच्या रोज ते तुम्ही पूर्ण करत चालायचं. 4 महिने फक्त रोज आपल्याला 8 तास अभ्यास करायचा, शिल्लक करायचा नाही आहे. म्हणजे रोजचा 8 तास अभ्यास करायचा आहे. मी सांगेन ते टार्गेट तुम्हाला पूर्ण करत चालायचं आहे, गाढव मेहनत घ्यायची नाही आहे. आवर्जून अजून एक गोष्ट सांगतो परवा की तुम्ही किती वाजता म्हणजे किती वाजता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व राहतं. एखादं पोरगं आहे बघा तुमच्या शेजारी बसत असेल, 4-5 वर्ष, 6-7 वर्ष, 8 वर्ष झाले असेल, भरती करत असेल, त्याच्या हातामध्ये बघा हायलायटर राहतं. तो हायलायटरनं हे पुस्तक काळे कर, ते पुस्तक काळे कर, त्याचं भले मोठे पुस्तक राहतात ते वाचतो तरी त्याचा रिझल्ट येत नाही. पण तुमच्या मागचं त्याच्या मागचं 12 महिने तयारी करून पोरगं पोलीस होतं. त्याचं कारण काय आहे परवा माहिती आहे का, की तुम्ही वाचता काय, पेपरला येतं काय, याचं तारतम्य तुम्हाला बसत नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही पोलीस होऊ शकत नाही आहे. तर हेच आपण या बॅचच्या माध्यमातून बघणार आहोत की कशा पद्धतीने तुम्हाला इथे मी अभ्यासक्रम देणार आहे. आता मी त्याचे वैशिष्ट्य सांगतो तुम्हाला या टास्क बॅचचे, त्याच्यानंतर त्याचं मित्रांनो मी तुम्हाला त्याच्यानंतर त्याचा डेमोसुद्धा दाखवतो. ठीक आहे, तर बघा ही बॅच क्रमांक 9 आहे. ऑलरेडी 8 बॅच पूर्ण झालेले आहे. ओके ठीक आहे, याचे वैशिष्ट्य बघा परवा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 100% तुमचा फायदा होईल. बघा हा आपला 4 महिन्याचा मास्टर प्लॅन टास्क असणार आहे. 4 महिन्याचा परवा, किती 4 महिन्याचा म्हणजे 120 दिवसाचा. यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. बाबा नेमकं रोज काय करायचं, किती वाचलं पाहिजे, गणिताचं काय केलं पाहिजे, बुद्धिमत्तेचं काय केलं पाहिजे, मराठी व्याकरणाचं काय केलं पाहिजे, सामान्य ज्ञानाचं काय केलं पाहिजे, असा 4 महिन्याचं तुम्हाला रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. ते टास्क म्हणजे एक सेल्फ स्टडीचा भाग आहे, वारंवार सांगतो तुम्हाला. आणि सेल्फ स्टडीनंच माणूस भरती होतो बरं का, क्लासेसवरती कोणी भरती होत नाही, आवर्जून सांगतोय, नक्की ऐका. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा दुसरा मुद्दा झाला. तिसरा मुद्दा बघा की 1 ऑगस्टपासून ते 1 डिसेंबरपर्यंत हे 4 महिने आपला हा टास्क चालू राहणार आहे. हे टार्गेटेड आहे मित्रांनो, आपल्यासमोर हे टार्गेट आहे. 1 ऑगस्टपासून ते 1 डिसेंबरपर्यंत हे 4 महिन्याचं टार्गेट आपल्याकडे आहे. आणि या 4 महिन्यामध्ये इमानदारीने सांगतो तुम्हाला मी, जर का तुम्ही मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास केला, भलेही तुम्हाला आता किती मार्क पडत असू द्या, तुम्ही मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास केला तर परवा तुम्हाला कॉमन पेपर आला की 90+ मार्क पडतील एवढी तुम्हाला मी गॅरंटी देतो. आता तुम्ही म्हणता की सर भंडाऱ्यासारख्याच पेपरला सुद्धा 90+ पडतील का, तर अजिबात नाही, मी ती गॅरंटी तुम्हाला देऊही शकत नाही आहे, कारण परवा तो पेपरला मला पण 90+ मार्क पडणार नाही. तर तिथं काय गोष्ट आहे परवती की पेपर पॅटर्न जर का कॉमन आला पोलीस भरतीचा तर कुठल्याही पेपरमध्ये तुम्हाला 90+ मार्क पडतील. मी सांगतो त्या पद्धतीने जर का तुम्ही टार्गेट स्टडी करत गेला तर ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा, तिसरा मुद्दा बघितला आपण. चौथा बघा की टास्क तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. हे टार्गेट PDF तुम्हाला ही व्हॉट्सअपवरती मिळेल. याच्यामध्ये बघा, तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला कुठलीही ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही. तुमच्या व्हॉट्सअपचं वरतीच तुम्हाला हे इथे मित्रांनो टास्क मिळणार आहे. त्याच्यानंतर पाचवा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा. मी सांगन ते करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. मी सांगतो ते टार्गेट पूर्ण करत चला, त्याच्या पलीकडे काहीही करायची गरज नाही आहे. दिवसभरातला आज तुम्हाला उद्याचं टार्गेट आज रात्री भेटत असतं. उद्या जे टार्गेट आहे ते तुम्ही ते दिवसभरात पूर्ण करायचं असतं. आज रात्री जे टार्गेट भेटेल ते उद्या ते दिवसभरात तुम्ही पूर्ण करायचं. मी सांगन तेवढंच करा, त्याच्या पलीकडे शिल्लक वजन काय हाणू नका, शिल्लक काय काम करू नका. मी सांगतो ते करा, नाहीच करू वाटला मग मला बोला. त्याच्यानंतर सहावा मुद्दा बघा की प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहितीसुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. की बाबा आता भरपूर अकॅडमीचे शिक्षक लोक असतात की तुम्हाला सांगतात की दादा हो तुम्ही रोज एक प्रश्नपत्रिका सोडा, पण मी चुकूनही पोराला रोज एक प्रश्नपत्रिका सोडायची सांगत नाही आहे. त्याचं कारण असं आहे पोराहो, जर का तुम्हाला मार्कच 45 पडत असेल, तुम्ही 55 प्रश्न हे तुक्के मारत असाल आणि मार्क तुम्हाला 45 पडत असेल तर रोज एक प्रश्नपत्रिका सोडून काही उपयोग नाही आहे. प्रश्नपत्रिका ही तुम्ही आठवड्याला सोडली पाहिजे. ज्यांना कमी मार्क पडतात त्यांच्यासाठी सांगतो. म्हणून प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहितीसुद्धा तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. तुम्ही रिव्हिजन कधी मारलं पाहिजे, रिव्हिजन काय केलं पाहिजे, रिव्हिजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, रिव्हिजन म्हणजे काय, हे सगळं काही तुम्हाला टास्कमध्ये मी सांगणार आहे. त्याच्यानंतर सातवा मुद्दा बघा की टास्क PDFमध्ये अभ्यास कसा करावा आणि कोणता करावा हे तुम्हाला समजेल. बाबा नेमकं काय वाचायचं, गणिताचं काय करायचं, बुद्धिमत्तेचं काय करायचं, नेमकं काय कोणता करायचं, काय करायचं, कशा प्रमाणात करायचं, जे की पचलं पाहिजे, पाठ राहिलं पाहिजे, पाठ झालं पाहिजे, हे तुम्हाला टास्क PDFमधून समजेल, टास्क कोर्समधून समजेल. पर हो एक गोष्ट तुम्हाला सांगतो, एखादा पोरगा दिवसभराचे 50 पानं वाचतात पण त्याच्या लक्षात काहीच राहत नाही. दुसरं पोरगा दिवसभराचे 5च पानं वाचते पण सगळं लक्षात राहतं. मग मला एक गोष्ट सांगा, 50 पानं वाचलेले चांगले का 5 पानं वाचलेले चांगले? तुम्ही म्हणसाल 5च पानं वाचले चांगले, कारण ते ध्यानात राहतं. गाढव मेहनत करू नका, स्मार्ट स्टडी करा. वारंवार सांगतोय, तुमच्या मैदानीचं सुद्धा तुम्हाला असं हेच सांगतोय मी की तुम्ही आता मैदानीचं आता याच्यामध्ये नाही आहे, पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की मैदानीमध्ये सुद्धा नुसती गाढव मेहनत करून घेऊन उपयोग नसते. तुम्ही रोज 25 किलोमीटर पळता आणि 1600 मीटरचा टायमिंग जर का तुमचा 6 मिनिट येत असेल तर काय उपयोग नाही ना ते 25 किलोमीटर पळायला. 25 न पळता 5च पळ, पण टायमात पळ. 5च किलोमीटर पळ पण 15 मिनिटात मार, 17 मिनिटात मार. मग तुम्ही म्हणसाल की सर 25 किलोमीटर 5 किलोमीटर पळण्यासाठी अगोदर 25 किलोमीटर हे पळावं लागतं. मलाही माहिती आहे स्टॅमिना बनवण्यासाठी पळावं लागतं, पण तू 2 वर्ष झाली तेवढेच पळतो, 2 वर्ष झाले तो 25 किलोमीटर रोज पळतो तरी टायमिंग येत नाही. मग याचा अर्थ तो चुकीच्या दिशेने इथे पोरा मेहनत घेत आहे. तसंच अभ्यासाचं असतं. परवा तुम्ही 1-2 वर्ष झाला अभ्यास करत आहात किंवा सुरुवात असेल तुमची, सुरुवात असेल तर तरी पण तुम्ही जॉईन करू शकताय, तसं काय हे नाही आहे. पण जर का तुम्ही 1-2 वर्ष झाला अभ्यास करत आला आणि तुमचा स्कोरच वाढत नसेल तर परत चुकीच्या दिशेने मेहनत चालू आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. सूर्य जर का पूर्वेला उगत असाल, सूर्य आपला हा पूर्वेला उगतो, बरोबर आहे, तर सूर्य पूर्वेला उगत आहे पण तुम्ही त्याला पश्चिमेला शोधत आहे तर मित्रांनो तो पश्चिमेला तुम्हाला सापडणार नाही आहे. सापडेल तुम्हाला पश्चिमेला तो कधी? मावळल्यावरती. मग तसं पोलीस तुम्ही होसाल पण कधी? डायरेक्ट 33 वर्ष झाल्यावरती. त्याच्यामुळे योग्य दिशेनं योग्य पद्धतीने अभ्यास करा, मी सांगतो त्या पद्धतीने करा.
करत चला, टार्गेट स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका. आठवा मुद्दा बघा की आयुष्यातले 4 महिने रोज प्रॉपर 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. एक गोष्ट लक्षात ठेवा पोरांनो, आपल्याला IAS, IPS, SP, PSI, PI, API हे काय व्हायचं नाही आहे. हे पोलीस शिपाई आहे ना दादा, हे काय म्हणता येईल त्याला, हे गृह खात्यामधलं सगळ्यात खालचं पद आहे बरं का पोलीस शिपाई. आपल्याला हे व्हायचं आहे आणि हे व्हायसाठी दादा हो तुम्हाला 4 वर्ष, 6 वर्ष, 2 वर्ष अभ्यास करायची गरज नाही. 4 महिने फक्त, किती 4 महिने मी सांगतो त्या पद्धतीने सेल्फ स्टडी करा, टार्गेटेड स्टडी करा, गाढव मेहनत घेऊ नका. नाही स्कोर वाढला मग मला बोला. फक्त 4 महिने मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा, रोज 8 तास, 8 तासाच्या वर एकही मिनिट अभ्यास करायचा नाही दादा हो. डेमो दाखवतो की कशा पद्धतीने टार्गेट असणार आहे तुम्हाला, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. ठीक आहे. नववा मुद्दा बघा, रोजच्या रोज टास्क पूर्ण करत गेला तर 4 महिन्यात पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो. क्लासेस नाही या, सेल्फ स्टडी म्हणतो मी तुम्हाला. 4 महिन्यात पोलीस भरतीचा अभ्यास हा सेल्फ स्टडीने पूर्ण होतो, जर का रोजच्या रोज तुम्ही तुमचं टार्गेट पूर्ण करत गेला तर. आता एक गोष्ट लक्षात घ्या पोरांनो, नुसतं क्लासेसवरती कोणीच भरती होऊ शकत नाही रे. जे आतापर्यंत जेवढेही पोरं लागले असेल महाराष्ट्रामध्ये तर ते पोरं हे सेल्फ स्टडी करूनच लागले. आणि मी स्वतः सांगत नाही आहे, आवर्जून तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पोरं हो, मी हा उपक्रम जून 2023पासून चालू केला आहे आणि आत्ता जी काय मध्यंतरी 17,000 पदांची भरती झाली त्यामध्ये आपले भरपूर विद्यार्थी लागले, ज्यांनी टास्क कंटिन्यू फॉलो केला ते भरपूर विद्यार्थी लागले आणि त्यांच्या प्रतिक्रिया तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकताय. टेलिग्राम चॅनलची लिंक दादा हो डिस्क्रिप्शनमध्येही दिलेली आहे आणि त्याच्यानंतर जे काय व्हिडिओचं कमेंट बॉक्स आहे त्याच्यामध्ये सुद्धा कमेंट बॉक्समध्ये पिन करतोय. ठीक आहे. आता त्याच्यानंतर बघा दहावा मुद्दा की 1 ऑगस्टपासून टास्क देण्यासाठी चालू होणार आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ जर का त्याच्या अगोदर बघत असाल, काय म्हणतो मी तुम्हाला, जर का हा व्हिडिओ तुम्ही त्याच्या अगोदर बघत असाल 1 ऑगस्टच्या अगोदर, तर नक्की हे तुम्हाला जॉईन कसं करायचं टास्क हे सांगणार आहे पुढं, तर नक्की 1 ऑगस्टच्या अगोदरच जॉईन करून घ्या. जर का तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ 1 ऑगस्टच्या नंतर बघत असाल, साधारणतः 7, 8, 10 ऑगस्टपर्यंत बघत असाल तरीही तुम्ही जॉईन करू शकता. तुम्हाला झालेले टार्गेटेड जे काही टास्क आहे ते तुम्हाला भेटून जातील आणि ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला ॲड करण्यात येईल. जे पोरं हा टास्क 1 ऑगस्टच्या अगोदर जॉईन करणार आहे त्यांच्यासाठी मी तुम्हाला सांगतो एक स्वतंत्र ग्रुप आपण बनवणार आहोत. ठीक आहे. 12वा मुद्दा बघा, सांगितलं मी की ज्या विद्यार्थ्यांनी जॉईन केलं ते परत एकदा सांगत नाही. शेवटी एवढं सांगतो, 15,000 पदाची भरती आहे दादा हो. जरी थंबनेलला 13 दिसत असेल ना तर त्या पदामध्ये वाढ होणार आहे. 13,500 ऑलरेडी मंजूर आहे आणि काही नवीन ठिकाणीसुद्धा इथे पद वाढ होणार आहे, म्हणजे नवीन ठिकाणीसुद्धा इथे स्टेशन म्हणा काहीतरी म्हणा बनणार आहे, म्हणजे नवीन पदवाढसुद्धा होणार आहे. म्हणजे जवळपास 15,000 पदाची भरती आहे, लक्षात राहू द्या. ठीक आहे. आता परवा बघा, हा टास्क जर का कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असेल, आता मी डेमो तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा, पण तत्पूर्वी सांगतो की हा टास्क कोर्स तुम्हाला जॉईन करायचा असेल बॅच क्रमांक 9, तर याची फीस किती आहे म्हणाल तर रेग्युलर फीस परवा याची 799 रुपये आहे. पण तुम्ही हा व्हिडिओ बघत असल्यामुळे तुम्हाला याची फीस आपण फक्त ठेवली आहे 499 रुपये. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपये या नंबरवरती मला पाठवून द्या आणि स्क्रीनशॉट याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या. ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल आणि तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल आणि बुक लिस्टसुद्धा मित्रांनो इथे देण्यात येईल. एक गोष्ट लक्षात घ्या, 1 ऑगस्टच्या अगोदर व्हिडिओ बघत असाल तर लवकर जॉईन करून घ्या, कारण मी बुक लिस्ट देईन तिथे तुम्हाला, तोपर्यंत तुम्ही बुक लिस्ट देईन, तर ते बुक तुम्ही घेऊन ठेवसाल. आणि 1 ऑगस्टच्या नंतर जर बघत असाल व्हिडिओ, बाय चान्स तुमचा हा व्हिडिओ लेट हाती लागला तरीसुद्धा तुम्ही प्रवेश घेऊ शकता. जास्तीत जास्त 10 ऑगस्टपर्यंत तुम्हाला झालेले टास्क मित्रांनो इथे पाठवून देण्यात येतील. ठीक आहे, आता ही सगळी माहिती तुम्हाला समजली असेल. मित्रांनो, मी तुम्हाला डेमो दाखवतो की कशा पद्धतीने मी तुम्हाला ते टार्गेट देणार आहे. तर चला आता आपण काय करूया, तो डेमो बघूया. या विद्यार्थ्यांनी दिलेल्या प्रतिक्रिया तुम्ही बघू शकता. त्या प्रतिक्रिया काय मी तुम्हाला दाखवत नाही, टेलिग्रामला तुम्ही बघून घ्या. व्हिडिओसुद्धा विद्यार्थ्यांनी स्वतःहून दिली आहे मला की कशा पद्धतीने त्याला फायदा झाला म्हणून. आता तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवत नाही आणि प्रतिक्रियाही दाखवत नाही आहे. आपण आता डेमो बघूया. बघा पोराहो, मास्टर प्लॅन टास्क डेमो. आता पोलीस भरतीचा विचार करायला गेला तर दादा हो, आपल्याला पोलीस भरतीला 4 विषय आहे. मराठी व्याकरण आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सामान्य ज्ञान आहे आणि चालू घडामोडी त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घ्या. पोराहो, हे 4च विषय पोलीस भरतीला आहे लेखी परीक्षेसाठी. याच्या पलीकडे पोलीस भरतीला काय नसतं. 90 मिनिटाचा वेळ असतो, 100 मार्काचा पेपर असतो, तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. तर तुम्ही या 90 मिनिटामध्ये जर का 90 प्लस मार्क घेतले तर परवा तुमच्या बापाचं नाव तुमच्या छाताडावरती लागते, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देतो. आता मास्टर प्लॅन टास्क डेमो बघा, टास्क क्रमांक 1 आहे, दिवस पहिला आहे. मी तुम्हाला पहिल्या दिवसाचं टार्गेट देणार आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार का आता पहिल्या दिवसाचं टार्गेट, तर टास्क क्रमांक 1 मधील गणिताचं टार्गेट मी तुम्हाला सांगणार. गणिताचा अभ्यास दुसऱ्या दिवशी करायला देणार, म्हणजे रात्री टास्क तुम्हाला देत असतो मी हा. तर याच्यामध्ये गणिताचं मी तुम्हाला सांगणार की पोराहो, संख्या आणि संख्यांचे प्रकार बघा, फक्त किती प्रकार आहे ते पहा. 8 दिवस चालेल आपलं प्रकरण. आता तुम्ही म्हणसाल की सर नेमकं हे तुम्ही काय सांगितलं, माझ्या डोक्याच्या बाहेर गेलं. तर पोराहो, हे तो तुमच्या डोक्याच्या बाहेर गेलेलं नाही आहे. याच्यामध्ये मी काय सांगितलं की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामध्ये तुम्हाला कोणते प्रकार कसे ओळखले जाते एवढंच बघायचं पहिल्या दिवशी. त्याच्यामध्ये मग समसंख्या, विषमसंख्या, प्रमेय संख्या, अप्रमेय संख्या, मूळ संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, ह्या संख्या कशा ओळखल्या जातात एवढंच तुम्हाला पहिल्या दिवशी गणिताचं बघायचं. तुम्ही म्हणसाल की सर भाऊ, आम्ही पहिल्या दिवशी संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते आणि त्याच्या व्याख्या एवढंच आम्ही बघायचं का, याच्या पलीकडे आम्ही बघायचं नाही का? तर हो मित्रा, याच्या पलीकडे तुम्हाला काहीही बघायचं नाही, फक्त एवढंच बघायचं. आता याच्यामध्ये तुम्हाला सांगतो मी आता बाबा मूळ संख्या आहे 1 ते 100पर्यंत 25 मूळ संख्या आहे. कोणकोणत्या आहे? 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89, 97. एका दमामध्ये मी 25 मूळ संख्या म्हटलो पोराहो, कारण का मी तेवढी घासली आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो आता की तुम्हाला सुद्धा समजा अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो, जर आता 1 ते 100पर्यंत 25 मूळ संख्या आहे, जर तुमच्या लक्षात राहत नसेल त्यासाठी एक शास्त्रीय कारण आहे, परंतु शास्त्र सांगतं, मी स्वतः सांगत नाही आहे की कुठलीही गोष्ट 21 वेळेस केली तर दादा होती तुम्ही कधीच विसरू शकणार नाही आहे. त्याच्यामुळे 1 ते 100पर्यंत किती मूळ संख्या आहे? 25 आहे ना. मग येड्यासारखं म्हणत राहणार 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, असं 1 ते 100पर्यंत 25 मूळ संख्या 21 वेळेस म्हण. पहिल्या दिवशी मी तुला काय सांगितलं गणिताचं की संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते ते तेवढंच तुला बघायचं आहे आणि त्याच्या व्याख्या बघायच्या. याच्या पलीकडे तुला गणिताचं काही बघायचं नाही. तर त्याच्या पलीकडे एकही शब्द शिल्लक बघू नको. मी जेवढं सांगतो तेवढं कर, तेवढंच बघा. पण बघत असताना असं बघा की परवा ते परत कधी करायची वेळ तुम्हाला पडली नाही पाहिजे. जेवढं सांगितलं गणिताचं पहिल्या दिवशी एवढंच करायचं तुम्हाला.
झाला हा तुमचा पहिल्या दिवशी गणिताचा टास्क. त्याच्यानंतर परवा बुद्धिमत्ता हा विषय आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला बुद्धिमत्ताचा पहिल्या दिवशी टास्क देणार. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार परवा वर्णमाला दिवस पहिला आहे, 25 प्रश्न सोडवा वर्णमालेवरील. तर तुम्ही म्हणसाल की सर आम्ही बुद्धिमत्तेचे वर्णमालेवरील पहिल्या दिवशी फक्त 25च प्रश्न सोडवायचे का, याच्या पलीकडे आम्ही बुद्धिमत्तेचं दुसरं काही नाही करायचं का? तर हा मित्रा, याच्या पलीकडे तुम्ही बुद्धिमत्तेचं पहिल्या दिवशी काहीच करायचं नाही. मी जेवढं सांगेन तेवढं करायचं. मायच्यान सांगतो, आतापर्यंत लय लोकांवर विश्वास केला, अरे एकदा माझ्यावर करा, नाही जर स्कोर वाढला मग मला बोला. मी सांगतो ते करा, फक्त मी सांगल तेच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका. त्याच्यानंतर आता हा बुद्धिमत्तेचा टास्क झाला. त्याच्यानंतर मराठी व्याकरण हा विषय आहे. हा विषय म्हणजे आपली बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे पोराहो. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो गणित बुद्धिमत्तासुद्धा आपल्या बापाची प्रॉपर्टी विषय आहे, याच्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतात. आता मराठी व्याकरणासाठी आपण बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक वापरतो. याच्यामध्ये मी तुम्हाला पहिलंच चॅप्टर आहे अभ्यास देणार, मराठी व्याकरणाचा पहिल्या दिवसाचा पहिला टास्क देणार. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार मराठी भाषेच्या उगम व व्याकरण बघा, दिवस पहिला आहे. याच्यामध्ये 3 मुद्दे मी तुम्हाला अभ्यासाला देणार, सांगणार की मराठी भाषा उत्पत्तीविषयी बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता तुम्ही म्हणसाल की सर हे तीनच मुद्दे आम्ही पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचे करायचे का? आता काही पोरं मला बोलतील की वेटिंगला वगैरे राहिले असतील, 2-4 वर्षापासून अभ्यास करत असतील, सर हे 3 मुद्दे मी लय झालं 15 मिनिटात करू शकतोय. मलाही मान्य आहे मित्रा, तू 15 मिनिटात हे तिन्ही मुद्दे करशील, पण मी काय सांगितलं तुला की पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचे मी तुला हे 3 मुद्दे दिले, पण हे 3 मुद्दे असे करायचे की मित्रांनो तुम्हाला मी सांगतो हे 3 मुद्दे असे करायचे की ते आयुष्यातून कधी विसरले नाही पाहिजे. मराठी व्याकरणाचं पहिल्या दिवशी एवढंच करायचं आहे, बाकी दुसरं काही करायचं नाही. आता काही पोरं आपले बैलबुद्धी असतात, त्यांच्या ध्यानात राहत नाही. तर पोरं पहिल्या दिवशी मराठी व्याकरणाचा काय टास्क दिला रे, हे तेवढे 3च मुद्दे दिले ना मी तुम्हाला, तर हे 3 मुद्दे डायरेक्ट 21 वेळेस करा ना. नवरा बायको गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सगळे विसरसाल रे, पण 21 वेळेस केलेले 3 मुद्दे मायच्यान सांगतो आयुष्यातून माणूस कधीच विसरू शकत नाही. झाला पहिल्या दिवशी तुमचा मराठी व्याकरणाचा हा टास्क. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान, असं तुम्हाला 120 दिवस म्हणजे 4 महिने टार्गेट भेटत राहणार आहे. आता त्याच्यानंतर सामान्य ज्ञान हा विषय असा आहे परवा, खोंदा पाड निकला चुवा, लेकिन हम इसको लेंगे, म्हणजे ह्याचासुद्धा आपण अभ्यास करून घेणार आहे. याच्यामध्ये सामान्यांचं मी तुम्हाला पहिल्या दिवशी टास्क देणार की परवा राज्य आणि राजधान्या, एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता तुम्ही म्हणसाल की सर पहिल्या दिवशी आम्ही सामान्यांचं राज्य आणि राजधान्या आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच बघायचं का, याच्या पलीकडे आम्ही काही नाही बघायचं का? तर हो मित्रा, याच्या पलीकडे आपल्याला काही बघायचं नाही आहे, आपण एवढंच बघायचं. पण बघत असताना अशा पद्धतीने बघा की ते परत कधी विसरलं नाही पाहिजे. याच्यामध्ये मी तुम्हाला आता एक आवर्जून एक गोष्ट सांगतो दादा हो, की ते विसरलं नाही पाहिजे. आता याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो आवर्जून एक गोष्ट, नीट ऐका की बाबा राजस्थानची राजधानी जयपूर आहे. जर तुम्ही बैलबुद्धी असाल, तुमच्या लक्षात राहत नाही की राजस्थानची राजधानी जयपूर आहे बरं का मास्तर, लक्षात राहत नाही. पहिल्या दिवशी काय सांगितलं मी, फक्त राज्य आणि राजधानी, केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या. मग राजस्थानची राजधानी जयपूर आहे, 21 वेळेस म्हण नाही येडं लागल्यासारखं, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, राजस्थानची राजधानी जयपूर, असं 21 वेळेस म्हण.
तो या लक्षात राहतं. मी सांगतो ना दादा हो, कुठलीही गोष्ट 21 वेळेस केली ना रे की ती माणूस कधीच विसरू शकत नाही. गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, नवरा बायको सगळं विसरतात, पण 21 वेळेस केलेली गोष्ट कधी विसरू शकत नाही. झाला पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानचा एवढा टास्क, तुमचा एवढा टास्क आहे सामान्य ज्ञानचा पहिल्या दिवशी. याच्या पलीकडे तुम्हाला काय करायचं नाही. मी सांगतो ते करा, मी सांगेन ते टार्गेट करा, गाढव मेहनत घेऊ नका, स्मार्ट स्टडी करा. येड्यासारखं राब राब राबायचं नाही दादा हो. आपला बापही शेतामध्ये राब राब राबतो तरी शेतकऱ्याच्या हाती निराशा आहे. त्याचं कारण काय आहे मी तुम्हाला सांगतो की आपल्याला योग्य भावना वगैरे ते आहे, पण शेतकरीसुद्धा लय राब राब राबतो, म्हणून आपण लय राब राब राबायचं नाही आहे. शेतकरी राबतो तर याच्यामध्ये शेतकऱ्याला शासन भाव देत नाही म्हणून ते राब राब त्याचे कष्ट वायाला जातात, पण आपल्याला शासन भाव देतं आहे म्हणजे याचा अर्थ काय आहे माहिती आहे का? आपण अभ्यास जर का योग्य पद्धतीने केला तर आपल्यालासुद्धा शासन भाव देतं आहे. जर का आपण अभ्यास योग्य पद्धतीने नाही केला तर आपल्याला शासन भाव देणार नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. ठीक आहे. आता त्याच्यानंतर अतिमहत्त्वाचं की परवा अतिमहत्त्वाचं असे आहे की PYQ 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा. हे 3 चुकून झालं, इथे 4 आहे बरं का. PYQ 2018च्या 4 प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचा. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या पोराहो, आता मी तुम्हाला PYQच्या कंटिन्यू 4 प्रश्नपत्रिका वाचायला देतो 2016पासून ते 2024पर्यंत, म्हणजे आतापर्यंत जेवढ्या काही पोलीस भरत्या झाल्या त्याच्या रोजच्या 4 प्रश्नपत्रिका मी तुम्हाला वाचायला देणार आहे. याच्यामध्ये फक्त मी तुम्हाला GK आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो दादा हो, गणित बुद्धिमत्ता सोडायला सांगत नाही, कारण सोडायला गेला गणित बुद्धिमत्ता तर एक प्रश्नपत्रिका सोडायला लागेल तुम्हाला 1.5 तास. त्याच्यामुळे फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचायला सांगतो. एक प्रश्नपत्रिका दादा हो मी तुम्हाला दोनदा वाचायला सांगतो. तर याच्यामध्ये तुमचं PYQ सुद्धा होतं, चॅप्टर झाल्यावर PYQ सुद्धा सोडायला सांगतो. एकंदरीत सगळा धिंगाणा हा 120 दिवसामध्ये वाचतो पोराहो. 120 दिवस तुमच्या आयुष्यातले काढून असे मला द्या, मी तुम्हाला पोस्ट देतो तुमची. मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा. नाही स्कोर वाढला मग मला बोला. आतापर्यंत लय अकॅडम्या लावल्या, लय पैसे घातले तुझ्या बापाने तो मिळून, पण एकदा माझ्यावर विश्वास करून बघ, नाही स्कोर वाढला मग मला बोल. दादा परत एकदा सांगतो, क्लासेसवरती कुठलाच मायचालाल भरती होत नाही रे, त्यासाठी तुला सेल्फ स्टडी करावी लागते. सेल्फ स्टडी करत असताना नुसतं गाढव मेहनत घेऊन चालत नाही. तो शेजारी लॅबरीमध्ये इकडे तिकडं तुम्ही सुद्धा 2-2 4-4 वर्ष झाले अभ्यास करत असाल आणि तुम्हाला 70-75 मार्क पडत असेल तर लाजा वाटू द्या पोरा हो, कारण ह्या स्थितीमध्ये तुम्हाला अबाव स्कोर तुमचा 85 प्लसच पाहिजे कुठल्याही पेपरचा कॉमन पेपर आला तर. कोणत्याही पेपरचा जर का 2-3 वर्ष झाले अभ्यास करत असाल तर आणि मार्क कमी पडत असेल तर टास्क जॉईन करा. 100% खात्रीने सांगतो, गॅरंटी देऊन सांगतो पोरा हो, तुमचे मार्क वाढतील. त्याच्यानंतर बघा आता हा झाला पहिल्या दिवशी तुमचा अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास असणार आहे. असं टार्गेटनुसार अभ्यास करत चालायचं, गाढव मेहनत घ्यायची नाही. असं 120 दिवस मी तुम्हाला टार्गेट देणार आहे. याच्यामध्ये 8 तास अभ्यास करायचा, त्याचं नियोजन सांगतो तुम्हाला 8 तास कसा अभ्यास करायचा, प्रति विषय 1.5 तास द्यायचा आणि 2 तास पोरा हो मी PYQच्या जे काय तुम्हाला 4 प्रश्नपत्रिका वाचायला सांगतो ते 2 तास त्यासाठी द्यायचे. 8 घंटे अभ्यास सफिशियंट झाला पोलीस भरतीसाठी. 8 घंटे रोज फक्त अभ्यास करायचा, 4 महिने तुमची पोस्ट तुमच्या हातामध्ये राहील. परत एकदा जाता जाता सांगतो, तुम्हाला जर का टास्क जॉईन करायचा असेल तर पोरा हो याची फीस आपण रेग्युलर 799 आहे, पण आपण तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर 499चा आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 499 रुपया नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या.
ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल, तुम्हाला बुक लिस्ट देण्यात येईल. एक गोष्ट लक्षात घ्या, 1 ऑगस्टच्या अगोदर हा व्हिडिओ बघत असाल तर 1 ऑगस्टच्या अगोदरच मित्रांनो तुम्ही हा टास्क जॉईन करून टाका, कारण 1 ऑगस्टला म्हणजे 31 जुलैला रात्री मी टास्क क्रमांक 1 देणार आहे, तो तुम्हाला 1 ऑगस्टला करायचा राहतो. एक गोष्ट लक्षात घ्या, जर 1 ऑगस्टच्या नंतर जास्तीत जास्त 10 ऑगस्टपर्यंत व्हिडिओ बघत असाल तरीही तुम्ही जॉईन करू शकताय. जर व्हिडिओ लेट हाती लागला तरीही तुम्ही जॉईन करू शकता आहे. तुम्हाला झालेले टास्क मित्रांनो इथे पाठवून देण्यात येईल. काय अडचण असेल तर शक्यतो मला कॉल करू नका, कारण मी इथे क्लासेसमध्ये वगैरे राहतो, त्याच्यामुळे शक्यतो कॉल करू नका. फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला नक्की रिप्लाय देईन. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती तुमच्या शंकांचं निराकरण वगैरे करीन. असं नाही की तुम्हाला टास्क जॉईन करायचा असेल तरच मला मेसेज करा, इतरही तुमच्या पोलीस भरती संदर्भात अपडेट असेल काही म्हणजे माहिती पाहिजे असेल तुम्हाला तरीही मेसेज करू शकता. ठीक आहे, आशा करतो संपूर्ण माहिती ते समजली असेल दादा हो. परत एकदा सांगतो, जाता जाता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला नाव आणि जिल्हा नक्की सांगा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ काळजीपूर्वक.